लहुजी शक्ती सेना संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे यांच्याबद्दल एका नराधमाने अपशब्द व्यक्त केले आहेत. त्या नराधमास लवकरात लवकर कठोर शिक्षा व्हावी, अन्यथा लहुजी शक्ती सेना महाराष्ट्रामध्ये उग्र आंदोलन करेल, असा इशारा लहुजी शक्ती सेना महिला आघाडी यांच्या वतीने पोलीस स्टेशन भूम येथे देण्यात आला आहे. यावेळी निवेदन देताना उपस्थित धाराशिव पश्चिम जिल्हा अध्यक्ष महिला अश्विनीताई साठे, तालुका संघटक मीनाक्षी चव्हाण, कविता जाधव, सानिका चव्हाण या कार्यकर्त्या उपस्थित होत्या. Jansanvad Samachar news, मुख्य संपादक के.डी. साळुंके. धन्यवाद.